नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असते Shevgyachya Shengachi Aamti बनवून दाखवणार आहे. त्यासाठी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी चांगली फुटलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचे जिरं. त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. उभा कापला तरी पण चालू शकते आणि नाही टाकला तरी पण चालू शकते. कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे हे वाटण बनवले, एकदम सुक्कं वाटण आहे. वाटणमध्ये काय आहे माहिती आहे का, थोडीशी कोथिंबीर, ती पण देठासकट घेतलेली आहे. एकदम थोडंसं सुक्कं खोबरं, एक गड्डी लसूण म्हणजे एक 8 ते 9 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं. हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे. मिक्सरला जरी बारीक केलं तरी पण चालू शकते. आता हे काय करणार, एक मिनिटभर चांगलं परतून घेणार आहे, म्हणजे याचा कच्चापणा जाईल. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचे टोमॅटो, ते पण असं मोठं मोठंच कापलंय, बारीक जरी कापलं तरी एकदम चालू शकते. त्यात टाकणार आहे मी थोडंसं मीठ, चवीप्रमाणे जरी टाकलं तरी आत्ता चालू शकते. आणि ह्याला एक मिनिटभर परतून घेणार आहे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. गॅस एकदम करणार आहे बारीक. त्यात आपण साहित्य काढून घेऊया. एक चमचा मी कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे. त्याच्यात कांदा लसूण असं मिक्स केलेला नाही, कांदा लसूण मसाला टाकला तर चालेल. जिरे धने पावडर छोटा एक चमचा. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद. हळदीच्या पण मी 3 रेसिपी अपलोड केलेल्या. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. मस्त असं फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. आपण पहिलं थोडंसं मीठ टाकलं होतं, परत थोडंसं टाकणार आहे, म्हणजे चवीप्रमाणे मीठ होईल. कांदा लसूण मसाला जेव्हा आपण वापरतो का नाही तर त्याला थोडंसं मीठ जास्त असतं, तर त्या पद्धतीनंच मीठ टाकायचं. एकदाच टाकायचं, परत टाकायचं नाही. मग तुरीची डाळ ही मी कमीत कमी 1 ते 1.5 तास मी भिजत घातली होती. स्वच्छ धुवून भिजत घातली होती. भिजल्यानंतर पण पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. एक वाटी घेतलेली आहे डाळ, मी तुम्हाला दाखवते वाटी पण कोणती. ह्या वाटीप्रमाणे डाळ घेतली होती. आता हे पहिलं मिक्स करून घेते. बारीक गॅसवर फक्त मी डाळ टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. शेवग्याच्या शेंगा 3 घेतलेल्या आहेत मोठ्या आकाराच्या, त्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. वरची जेवढी साल निघेल तेवढी काढायची. बारीक तुकडे अजून जरी केले तर चालेल, मी थोडेसे मोठे केलेले आहेत. आता ही डाळ जास्त भिजवल्यामुळे मी लगेच टाकत आहे. आणि जर तुम्ही थोडी भिजवली तर पहिले डाळ हलकीशी शिजवून द्यायची आणि नंतर मग शेंगा टाकायच्या. आणि जर कुकरला करत असाल का नाही तर ही अशी डाळ जर चांगली 1-1.5 तास जर तुम्ही भिजत घातली का नाही तर मग त्याच्या फक्त 2 शिट्ट्या करायच्या आणि गॅस बंद करून पूर्ण थंड झाल्यानंतर खोलायचा. म्हणजे शेंगा पण बरोबर शिजल्या जातात आणि जेवढी डाळ आपण भिजत घातली ना त्याप्रमाणेच ती शिजली पण जाते, गाळ एकदम होत नाही. ह्याच्यामध्ये मी गॅस बारीकच आहे बरं का, ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे, एकदम गरम आहे. मिक्स करूया. पाणी टाकल्यानंतर बघा मिक्स केलेलं आहे, एवढं पातळ आहे. आता ही डाळ पण बरोबर शिजल आणि शेंगा पण आपल्या ह्या जे शेवग्या शेंगा टाकल्या त्या पण बरोबर शिजत्याल्या. तुम्ही म्हणाल की आता ही जी शेंगाचं जास्त गाळ होईल तर बिलकुल नाही होणार, कारण की आपण डाळ चांगली भिजवलेली आहे. आणि ही जी पाणी घेतलेलं होतं ना मी ह्याच्यामध्ये कालवणात टाकलेलं, तर ह्या ग्लासाप्रमाणे मी 2 ग्लास घेतलं होतं, तर जास्त कमी करू शकता. तर ह्याच्यावर काय करायचं आपल्याला माहिती आहे का, तिरकं झाकण ठेवायचे, पॅक नाही ठेवायचे. बघा अशा पद्धतीत गॅस करणार आहे मी मीडियम, बारीक गॅसवर जरी शिजवलं तरी चालेल, मीडियम गॅसवर जरी शिजवलं तरी पण चालेल. शिजत ठेवलं होतं बघा, आता आपण झाकण काढून घेऊया. झाकण मी तिरकं ठेवलं होतं, किती शिजले तुम्हाला दाखवते. हे बघा डाळ मस्त अशी डाळ शिजली गेलेली आहे, एकदम सॉफ्ट अशी शिजली जाते. अजून जर तुम्हाला गाळ पाहिजे असली तर अजून तुम्ही गाळ करू शकता, पण अशा पद्धतीत जर असेल ना तर खूप छान लागते बरं का. अशी करून बघा, शेंगा पण मस्त अशा शिजल्या जातात एकदम. पण काय होतं माहिती आहे का, गाळ शेंग शिजली का नाही तर खाता येत नाही आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत शिजली पाहिजे शेंग. मस्त एकदम झटपट रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, एकदा तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.